छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानकावर धावत्या रेल्वेतून उतरण्याचा प्रयत्न करताना अवघ्या तीन सेकंदात दोन महिलांचे प्राण वाचल्याची घटना रेल्वे स्टेशनवर घडली आहे. यातील एक महिला रेल्वे आणि प्लॅटफॉर्मच्या मधील जागेत पडणार होती, मात्र प्रवासी आणि लोहमार्ग पोलिसांच्या तत्परतेमुळे ती बचावली आहे.
जनशताब्दी एक्सप्रेसने मुंबईला जाणाऱ्या प्रवाशांना सोडण्यासाठी काही नातेवाईक स्टेशन येथे आले होते. रेल्वे रवाना होत होती. नातेवाईकांना सोडवण्यासाठी आलेल्या दोन महिला बोगीत चढल्या होत्या. यावेळी रेल्वे रवाना होत असल्याचं लक्षात येताच एकीने दारातून कशीबशी उडी घेतली. तोल जाऊन ती प्लॅटफॉर्मवर पडली. त्यानंतर अवघ्या तीस सेकंदात दुसरीने धावत्या रेल्वेतून उतरण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिचाही तोल गेला. बोगीच्या दारात लटकत त्या कोसळल्या. रेल्वे आणि प्लॅटफॉर्मच्या मधील जागेत महिला पडणार तोच लोहमार्ग पोलीस ठाण्याचे अंमलदार ज्ञानेश्वर सागर आणि अश्रुबा गेजगे यांनी धाव घेत महिलेला बाजूला ओढले. त्यामुळे महिला थोडक्यात बचावली. यावर दोन्ही पोलिसांची प्रतिक्रिया घेतली आहे एमसीएन न्यूजच्या प्रतिनिधींनी.
आज आम्ही आमच्या रेल्वे पोलीस स्टेशन छत्रपती संभाजीनगर या पोलिसांची रेल्वे स्टेशन छत्रपती संभाजीनगर येथे नियमित गस्त असते. गस्त दरम्यान आज सकाळी नऊ साडेनऊच्या दरम्यान जनशताब्दी एक्सप्रेस मुंबईकडे जात असताना महिला बानोबी रशीद शेख या गाडीमध्ये होत्या, मुलाला सोडण्यासाठी आल्या होत्या त्या आणि गाडी अचानक निघाल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं गाडी निघाली. त्या गडबडीत उतरत असताना गाडीतून खाली पडल्या आणि ते गाडीतून खाली पडून गाडी आणि प्लॅटफॉर्मच्या मध्ये जात असताना आमच्या कर्तव्यावर त्यावेळेस असलेले दोन अंमलदार अश्रुबा गेजगे आणि ज्ञानेश्वर क्षीरसागर यांनी प्रसंगावधान रागू रा दाखवून पटकन त्या महिलेला त्यांनी बाहेर ओढून काढलं. त्यामुळे महिलेचा प्राण वाचला. कदाचित त्यांचे पाय गेले असते किंवा जीवाला सुद्धा त्यांचा धोका होता. जवान अलर्ट असल्यामुळे आमचे लोक त्यांचा जीव वाचलेला आहे.
प्रवाशांना आपण काय आवाहन करणार?
प्रवाशांना आम्ही हेच आवाहन करतो, वारंवार सूचना देखील देतो की गाडीला आपण वेळेवर यायला पाहिजे किंवा आपण एखाद्याला सोडायला येत आहात तर प्लॅटफॉर्म तिकीट घेऊन येणं आवश्यक आहे आणि गाडी सुरू होण्याच्या पहिलं गाडीतून खाली उतरून उभं राहणं आवश्यक आहे. आणि आपल्याला गाडी तर रोजच येत राहणार आहे, परंतु आपला जीव परत येणार नाही. तर मी प्रवाशांना सुरक्षिततेसाठी आपण स्वतःची काळजी घेणं याविषयी आवाहन करतो.
वेळ होती. आम्ही दररोजप्रमाणे सकाळी ड्युटीवर आठ वाजता प्लॅटफॉर्मवर गस्त करत असतो. मी सकाळी जनशताब्दी एक्सप्रेस नऊ सत्तावीस वाजता आली होती. मी व माझ्या सहकारी क्षीरसागर मेजर तिथं गस्त करत असताना ते गाडी जनशताब्दी आली व लगेच थोड्या वेळाने निघाली. त्याच्यामध्ये एक महिला आम्हाला उतरताना पडते पडलेली दिसली. आम्ही लगेच त्या दिशेनं धाव घेतली आणि ती महिला प्लॅटफॉर्मच्या एकदम ज ट्रेनच्या जवळ पडलेली होती आणि त्यांना खेचून आम्ही बाहेर काढलं.
होतो. माझ्यासोबत पोलीस अंमलदार अ, गेजगे आणि मी, आम्ही दोघं गस्त करत होतो. त्या दरम्यान नऊ सत्तावीसला जनशताब्दी एक्सप्रेस प्लॅटफॉर्मवर आली तर अ, लोकांची उचर चढ उतार चालू झाली. आमचं अ, चौबाजूला लक्ष होतं, परंतु जी अ, सदर महिला होती, अ, श्रीमती अ, बानोबी शेख रशीद, ही आपल्या मुलाला सोडण्यासाठी अ, पॅ- पॅसेंजर डब्यामध्ये गेली. त्यानंतर गाडी जेव्हा इथून हलली तर ती खाली उतरताना अ, ट्रेन आणि प्लॅटफॉर्म यांच्यामध्ये पडली. ती तेवढ्यात आमचं त्याच्याकडे लक्ष गेल्यामुळं आम्ही दोघं धा धाव घेतली आणि तिला बाहेर खेचून काढली. नंतर तिला तिच्या अ, तिला दुखापत झाली किंवा नाही विचारपूस केली असता तिला असली काही दुखापत झालेली नाही आणि तिला नंतर तिच्या नातेवाईकाच्या हँडओव्हर करून दिली.